डिश देऊ का अजून?
हम्म, छान झाले बरं का.
मिरची.
तिखट आहे मिरची खूप.
काय नकली ऍक्टिंग चालू आहे वा. माझे फ्रेंड आलेत, अचानकच आले पण मला नाही, मला झोप नाही, मी तर आताच फ्रेश.
झोप यायला लागली आता आम्ही दुपारच्या वेळ. नाही, मग आम्हाला झोप यायला लागली आता.
का
झोपेचीच वेळ आहे ना ही.
अचानक आले, मला सांगितलं पण नाही.
सरप्राईज.
Surprise visit.
हा
दोन मोठ्या पाहुण्यांना पण घेऊन आलो बरोबर.
हा, ह्या दोन मोठे पाहुणे आहेत, सीता और गीता. होय की नाही? सीता कोण?
मी
हा,
बिग
बिग कोण आहे? हा,
मिनिटांनी मोठी आहे ती.
एक मिनिटानी. अरे
एक मिनिटाची.
मस्त दोघींनी मला सरप्राईज दिलाय, मला फोन पण नाही केला आम्ही येतोय म्हणून. खरं तर आज आम्हाला पार्टी करायची होती, आज फ्रेंडशिप डे पण होता आणि उद्यापासून श्रावण पण सुरू आहे. तर मग आमचं काल रात्रीच ठरलं होतं की आज आपण नॉनव्हेज पार्टी करूयात, पण सकाळपासून एवढा पाऊस आणि मग चेतनाचा मला फोन आला, पाऊस काय थांबल असं वाटत नाहीये, मग आपण नेक्स्ट टाइम करूयात. म्हणलं चालेल. आणि आत्ता मस्त दोघींनी मला सरप्राईज दिलंय.
बघा आमचा आता चालू आहे भजीचा प्लॅन. मस्त बाहेर पडतोय पाऊस.
आज फ्रेंडशिप डे.
हो, आणि आज फ्रेंडशिप डे आणि
आम्ही सेलिब्रेट करतो फ्रेंडशिप
हा,
पहिल्यांदा आम्ही आलोय, सरप्राईज दिलाय ना.
डे. हा, सरप्राईज सरप्राईज विजिट.
सरप्राईज म्हणून मग मी आज मस्त भज्जीचा बेत केलाय, गरमागरम गरमागरम भजी आणि चहा.
भजी आणि चहा. चहा.
आणि अशा पावसात तर भारीच वाटतात, होय की नाही?
हो.
काय झालं? काय पाहिजे?
काय बोलते काय माहिती.
काय बोलते काय माहित.
अरे शंकरपाळी आणली असते ना, बरं झालं असतं. मी परवा केली, परवा मी केली एक किलोची शंकरपाळी.
मला पण करायच्या होत्या. आखाड कुठं तळला?
वडे तळले ना, वडे
वड्या तळल्या. हो, आळूवड्या केल्या, कोथिंबीर वड्या झाल्या.
आळूवडे नाही, वडे वडे कोंबडी वडे
कोंबडी वडे नाही केले मी.
नाही केले का?
नाही नाही,
अच्छा, मला वाटलं झाले असतील तुमचे. तुमच्या नशिबात कालचा एकच होता वाटतं.
हो
ह्यांना दिलं दोन वेळा. मी मला काय माहिती तुम्ही नाही, तुम्हाला वाटलं तुम्ही करता की दरवर्षी.
नाही, मी करते, येतात पण मला वडे. डिश देऊ का अजून?
हम्म, छान झाले बरं का.
मिरची.
तिखट आहे मिरची खूप, लवंगी मिरची आहे, खूप तिखट आहे.
हो का? मग नका खाऊ, नका खाऊ मग,
बापरे, मला माहिती होत ना बाबा.
नको खाऊ, नको खाऊ, तिखट आहे तर.
वाटलं तिथं. हॅलो, भजी पाव खातोय. हा, निघते आता थोड्या वेळात, पूजा पण करायची आहे ना. हम्म. तुम्ही कुठे, घरात आहे का बाहेर आहे?
संध्या घे गरम गरम.
पार्थ, चालेल चालेल. येता का तुम्ही घ्यायला पार्थ बरोबर? हम्म.
येऊ देत ना.
चालेल चालेल, ठेवू का मग? येतो मग आम्ही. एक नंबर. तू पण घे ये.
हा मी घेते, तू खा.
हम्म. ये जल्दी वर्षा.
आर्य, तू घेणार आहे?
संध्याला वडे खायचे होय ना?
हम्म.
बटाटा वडा?
एक नंबर झाला.
नाही नाही, बटाटा वडा खायचा आहे ना.
लई दिवसानं खायचं होतं मला तुमच्या आजच्या.
नाही, बटाटा वडा सांबार खायचा आहे ना तुला?
मला हे खायचं होतं.
हे का
भजी भजी. हम्म.
त्या दिवशी भात वरण साईडला एक खिचडी भात.
खिचडी भात केला होता.
हा.
इथे बसू ना? कुठे बसू? इथे बस.
फोटो सेशन चालू आहे आता.
इथं बस आणि कप
मच्छर मला चावतंय ना. त्या मच्छरला काय करावं? हम्म.
तिथं बघ.
काय नकली ऍक्टिंग चालू आहे वा. कपात चहा पण नाहीये.
चहा पण नाही. ऍडजस्ट करते, एकच मिनिट हा, ऍडजस्ट करते.
एवढा वरती नको घेऊ, थांब. असं
चेतना घे, गरम गरम चहा पिऊन घे.
हो, खूप गरम आहे, चटका बसतोय.
कप कर थोडा वाकडा.
हा.
पोच द्यायला येतो तिला.
नाही नाही ये.
थोडा कप खाली घे ना.
हा
एवढा एवढा असं आकडा नको घेऊ.
ती एकदमच प्यायला लागली.
हा. अरे चहा पी, इतकं चहा आवडतंय. बघ ग, आला का बरोबर?
आलाय का चांगला?
इथं हे तोंडच दिसत नाही म्हणजे.
हम्म, हे नको दुसरं.
तू इथं असं बघ, असं बघ.
नाही, दुसरं दुसरं घेऊ काय तर.
ओके, पोस्ट चेंज. हे बघ.
हम्म. नाही, हे पण दुसरं घेऊ.
तू का कसं एवढं असं नको करू.
बर, हे कप नकोच, जाऊ दे कप.
स्वरा
अरे नको, कप
कप घे.
स्वरा का त्रिशा आहे ही?
पाहिजे आम्हाला.
त्रिशा.
त्रिशा.
त्रिशा. बरं जाऊ दे, सीता गीता. तू टॉवेल काढ, मग छान येईल. टॉवेल काढता.
ते पेक्षा लड्डू गुड्डू आठवून ठेवा, इझी आहे. हा, हे हे बघ लड्डू.
हा
ह्यात पण नाही दिसत एवढं तोंड वाटतं.
ऐक ना चेतना, तू इथं बस, ते झाड येईल मस्त नारळाचं.
हा, इकडे ये.
हा.
हा ते आण इकडं गुड्डू.
काय?
फोटोग्राफरला विचारलं पाहिजे.
लड्डू लड्डू आहे.
लड्डू आता मला थोडा वेळ लागेल.
हा असं छान येईल आता क्लिअर.
हा.
हा
तिथं बघ, तिथं.
हे मस्त आलाय.
काय पोज दिलेत, वा वा. हा मग मी म्हंटल ना
असे नॅचरल फोटो, असे न कळत असे फोटो छान वाटतात असे एकदम मस्त.
छान. हा तू आता माझ्याशी बोल, असं काढेल ती.
हम्म हम्म.
मार गप्पा.
छान वाटतंय असं आहे ना, मस्त वाटतं. आला वाटतं तो खाली.
शीतल अगरवाल मम्मा, शीतल अगरवाल
चहा पिऊन.
बोल ना म्हणा, मम्मी बाहेर गेली, मम्मी बाहेर गेली बोल.
रुहीची मम्मी आहे.
मम्मी बाहेर गेली.
अरे फोटो तर काढू दे ना तिला.
हॅलो, मम्मी बाहेर गेली, तू आल्यावर फोन करायला सांग.
संध्याकाळ आयडिया भारी बाई, कप बीप घेऊन मस्त फोटो काढायचे. मलाही नाही सुचलं कधी असं.
हा, हे मस्त आलंय.
हा छान आलं ना.
स्माईल, नॅचरल स्माईल. झालं का आता जायचं?
हे बघा केवढा चहा होता, खूप चहा होता त्यात.
पोटच भरलं माझं, किती चहा तो, बापरे.
आपला राहिला ना तिघींचा.
चल ना मग ये इथं.
चला आता फ्रेंड्स निघाल्या, बाय, परत ये.
बाय बाय. आले नक्की. चलो टाटा.
Bye bye Laddu Guddu, bye bye.
Sita Geeta.
Sita Geeta आवडेल ना मी म्हटलं तर असं का नाही आवडणार?
हा चालतंय चालतंय.
चालतंय,
बाय, नेक्स्ट वीक भेटूच.
बाय. Bye bye.
Bye.
Ice cream घेऊन आलाय आर्य.
हम्म.
आणि काय आणलं?
पार्सल आणलंय.
आर्यनी पार्सल आणलंय. काय आणलं आर्य?
बिर्याणी आणि चिकन चिली. Chilli chicken.
Biryani आणि चिली चिकन. आर्य आज कटिंग करून आलाय.
हम्म. छोटे केले.
हम्म. मस्त केस कापलेत ह्यावेळेस. आज लास्ट डे नॉनव्हेज खाण्याचा, म्हणून मग आर्यनी पार्सल आणलंय.
हम्म.
मी काय बनवलं नाही आज, घरी बनवलं की खूप होते क्वांटिटी. तीन लसणाच्या पाकळ्या आणि हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचा कूट घालणार आहे. आता हे सर्व वाटून घेते. आता थंड झाले. मला आवडतं चिली चिकन.
त्यातला कांदा जास्त आवडतो मला.
हम्म, छान लागतो.
हम्म. तंदुरी चिकन बिर्याणी आहे ना?
हम्म, तंदुरी.
आर्याला म्हटलं बाहेरच बसू,
हम्म.
रिलॅक्स जेवता येईल.
हां.
या मंडळी जेवायला.
हम्म.
मस्त आहे ना?
मस्त आहे.
हम्म. काल संध्यानी हेच मागवलं होतं.
हां.